सांगली कृष्णा नदी पात्रामध्ये मोठ्या प्रमाणात शेरी नाल्याचे पाणी मिसळत आहे अनेक वर्षापासून असणारा शेरी नाल्याचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे कृष्णा नदीच्या पाणीपात्रामध्ये महापालिकेचे लाखो लिटर सांडपाणी थेट कृष्णा नदीपात्रात मिसळत आहे त्यामुळे सांगलीकरांचे आरोग्य हे पुन्हा धोक्यात आले आहे त्या, त्या पार्श्वभूमीवर शेरी नाल्याच्या प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी सामाजिक संघटना आक्रमक झाल्या आहेत कृष्णा नदीत दूषित पाणी थेट मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना पाठवण्याचा निर्णय घेत पात्रातून दूषित सांडपाणी भरून घेण्यात आले आहे आणि ते आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री अजित पवार व एकनाथ शिंदे हे दूषित पाण्याच्या बाटल्या कुरिअरनं पाठवण्यात येणार आहेत सांगलीच्या शरीराल्याचा प्रश्न हा सांगलीकरांच्या पाचेला पुजल्यागत आहे गेल्या साठ सत्तर वर्षापासून ह्याच्यावर राजकारण झालं कोठ्यावधी रुपये आणले मात्र सांगलीकरांच्या पदरी निराशाच पडलेली आहे चालू वर्षीसुद्धा आत्ता दिवाळीला महापालिकेच्या मोटरी चालू करून पाण्याचा उपसा करायला पाहिजे शरीराल्याचा तो न करता सुस्त प्रशासन टक्केवारीत आणि वेगवेगळ्या ह्याच्यात व्यस्त असल्यामुळं शरीराल्याचं पाणी कृष्णा नदीत मिसळत असल्यामुळं इथल्या रोज येणारे पोहायला येणारे नागरिक असतील व आम्ही सामाजिक संघटनेने आज नवीन मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांना तसेच महापालिका आयुक्तांना जाग आणण्यासाठी ह्या शरीरालयावरचा एकशे दोन कोटी रुपयेचा एस टी पी प्लॅनचा प्रस्ताव जो अजून सहा महिने झालं पडून आहे ते आमदार खासदार असतील मंत्री असतील यांना जाग आणण्यासाठी आज आम्ही शेरीनालयाचं पाणी ह्या मुख्यमंत्र्यांना महापालिका प्रशासनाला भेट देण्यासाठी आता इथं भरून घेतलेला आहे एवढ्यावर ह्या राज्य सरकारनं आणि जे महापालिका प्रशासनानं जर तात्काळ हा प्रस्ताव मंजूर नाही केला तर ह्या शरीरालयाच्या पाण्यानं त्यांना अभिषेक गाठल्याशिवाय सांगलीकर जनता आता स्वस्थ बसणार नाही